नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. पहा, आपल्या गाव चितळीच्या झाला अजून रस्ता बंद झाला बघा, पूर्ण पाणी फुल भरलं. तर बघा, जे आपण भरलेलं का नाही सगळं खचलं. हे सगळं आपण भरलेलं हो का, लय म्हणजे कॉन्ट्रॅक्टदारचं नुकसान झालेलं आहे यात बरं काय. खालनं प्लेयर सगळी ओपन झालेली आहे ती. आणि हो का, इथे ही सगळी प्लेयर ओपन झालेली आहे. हे का? एवढं म्हणजे हे सगळं भरलेलं आहे, सगळं उपसून निघायला लागले, सगळं सगळं उपसून निघायला लागले. आणि पाणी बघा ना किती आले आता. इथं ना सगळीकडंच खूप पाण्याचं प्रेशर मोठं आहे बरं का ह्यावेळी. लय लय मोठं आहे प्रेशर पाण्याचा. सगळं वाहून आले वरनं. हे काय पाणी वाढायला लागले. हे का, हे काय रस्ता झाला बंद. पहिलं वायस्तर होतं, आता काही आपल्याला रस्ता नाही म्हणजे जाया यायला. हे काय ब्रिज बांधलेला आहे असं. खालनं मोकळं झालं, ह्याच्या खालनं आपण पूर्णपणे भरलेलं बरं का. खालनं मोकळं, ही यात्रा झाली, कधी बी पडू शकतं. आणि पलीकडं ती बघा पूर्ण डासाळ आहे ती, पूर्ण डासाळ आहे बरं का ती. हे का सगळे मस्त लोक एन्जॉय करायला लागले. तर चला, आणि जे आपल्या गावातले व्यक्ती आहेत ती या पुलावरनं आपल्या पुलावरनं येण्याचा प्रयत्न करू नका, कारण का आपल्या गुंडवाडीच्या पुलावरनं यायचा प्रयत्न करा हे, कारण का आधीमधून लय खचलेला आहे. आणि मी JCBनं सगळं मधनं आदनं डबरं म्हणजे सगळं साफसफाई केलेलं आहे, तरी पण पाण्याच्या लॉटनं काय आवारेलं नाही. तर आपल्या गावातले सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी त्या वरल्या पुलावरून यायचं असले तर आपल्या माळावर या. तर चला, आता पुढल्या वेळेत भेटतो. धन्यवाद, नमस्कार.